नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत नॅशनल इन्शुरन्स कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या भरपूर साऱ्या जागांसाठी ॲड इथे निघालेली आहे. तर त्या ॲडमध्ये कुठले पदं आहेत, त्यांचा क्रायटेरिया काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्या recruitment of 274 administrative officer, 274 पदांसाठीची administrative officer पदाची ॲड इथे आलेली आहे. त्यात जर्नलिस्ट अँड स्पेशालिस्ट स्केल 1चे हे पदं आहेत, पोझिशन्स आहेत. तर यासाठी महत्त्वाच्या ज्या डेट्स आहेत त्या लक्षात घ्यायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते 2 जानेवारी 2024पासून ते लास्ट डेट ही 22 जानेवारी 2024पर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फीज ही 2 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत तुम्हाला करायची आहे. Date of online examination phase 1 हे आपल्याला वेबसाईटवर मेन्शन करण्यात येईल. हॉल तिकीटसुद्धा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन वेबसाईटला येईल आणि date of online examination phase 2 and Hindi officer exam हे सुद्धा तुम्हाला वेबसाईटवर सांगण्यात येणार आहे. Detail advertisement will be publish Employment News 6 January 2024. So tentative vacancies इथे लक्षात घ्यायच्या आहेत. तर इथे डिसिप्लिन आहे, नंबर ऑफ पोस्ट आहेत आणि कॅटेगरी वाईज किती त्यासाठी जागा आहेत हे इथे दिलेलं आहे. तर स्पेशालिस्ट या डिसिप्लिनमध्ये डॉक्टर जे MBBS आहे त्यांच्या 28 जागा आहेत, लीगल यांच्या 20 जागा आहेत, फायनान्समध्ये 30 जागा आहेत, ॲक्च्युरियलमध्ये 2 जागा आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यात 20 पोस्ट आहेत, ऑटोमोबाईल्स इंजिनिअरिंग यात 20 पोस्ट आहेत आणि हिंदी राज्यभाषा ऑफिसर यात 20 पोस्ट आहेत. So journalist number of post ह्या 130 आहेत आणि बॅकलॉग 2 आहेत. तर अशा पद्धतीने पोझिशनचं डिस्क्रिप्शन येथे दिलेलं आहे. डिटेल माहिती तुम्हाला जर PDFमध्ये रीड करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन ही PDF download करू शकतात. सो प्रोबेशन पिरियड जो असणार आहे, the candidate appointed in the officer cadre on a regular payroll of a company shall be probation for a period of 1 year. एका वर्षाचा प्रोबेशन पिरियड असेल. The date of joining of the duty, the probation period may extended twice by Further period of 6 months at a time stretching up one year. जर अजून कॅन्डिडेट हा परफेक्ट झाला नसेल तर एक वर्षासाठीचा प्रोबेशन पिरियड ते वाढवू शकतात. गॅरंटीड बॉन्ड असणार आहे. Before joining a probationer, the selected candidates will be required to give an undertaken to serve the company a minimum period of a 4 years, including probation period. In the event of their resigning for the company before the expiry of the bond period, they will be liable to pay liquidated damage equivalent to one year gross salary paid to them during the year of a probation, which could be proportionately reduced depending on the length of the service rendered. So जर तुम्ही एका वर्षाच्या आत कंपनी जर सोडली तर 4 वर्षाचा बॉन्ड असणार आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही कंपनी सोडली तर एका वर्षाची तुमची जी ग्रॉस पेमेंट आहे, जे इथे ते म्हणतात 25,000, तर एका वर्षाचा म्हणजे महिन्याचे 25,000 असे एका वर्षाची पेमेंट तुम्हाला त्यांना द्यावी लागेल जर तुम्ही तो बॉन्ड ब्रेक करत असाल तर. अशा पद्धतीने बॉन्ड इथे असणार आहे. The starting basic pay would be the 50,925 in the scale of 50,925 14. Such other allowances as may be admissible under the rule of force of time in the company. Total emolument will be approximately 85,000 per month in metropolitan center. Other benefits such as pension under new pension schemes governed by PFRDA, gratuity, LTS, medical benefits, group personal accident insurance, etc. shall be as per the force of the company at the time of appointment. The officers are also entitled for company lease accommodation as per the norms. So बाकी बेनिफिट्ससुद्धा तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन या पोझिशनसाठी जे लागणार आहे ते आपण लक्षात घेऊयात. डॉक्टर MBBSसाठी त्यांच्याकडे MBBS, MD, MS or PG medical degree त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा equivalent foreign degree which are recognized as a such by the National Medical Commissions, formerly Medical Council of India, with the prescribed benchmark. तर फॉरेनची डिग्री पण असावी, पण ती ती लिगल असावी. लिगल या पोझिशनसाठी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट इन लॉमध्ये डिग्री असणं गरजेचं आहे 60% त्यांना आणि SC ST कॅन्डिडेट्सला 55% त्या डिग्रीमध्ये असणं गरजेचं आहे. फायनान्समध्ये चार्टर्ड अकाउंटंट, कॉस्ट अकाउंटंट किंवा BCom, MCom from a recognized university, at least 60% marks त्यांना त्या डिग्रीमध्ये असणं गरजेचं आहे. ॲक्च्युरियलमध्ये bachelor, master degree in statistic, mathematics, actuarial science, any other quantitative discipline from recognized university, at least 60% marks in either of the degree examination, at least 55% SC ST कॅन्डिडेट्सचं असलं गरजेचं आहे. Information technology, BE, BTech, ME, MTech computer science, information technology, MCA recognized युनिव्हर्सिटीमधनं 60% marks आणि डिग्री एक्झामिनेशन आणि SC STला 55% मार्क्स असणं गरजेचं आहे. ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये BE, BTech, MTech automobile engineering असणं गरजेचं आहे. 60% त्यांना डिग्रीमध्ये किंवा मास्टर डिग्रीमध्ये पाहिजे आणि 55% SC ST. Journalist officer, graduate, post graduate in any stream from a recognized university with at least 60% marks in either degree examination, at least 55% for SC ST candidates असणं गरजेचं आहे. हिंदी राज्यभाषा, master degree from a recognized university with Hindi आणि English as a compulsory elective subject, 60% त्यांना असणं गरजेचं आहे आणि 55 SC STसाठी असणं गरजेचं आहे. सो हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. एज लिमिट जी आहे, तर मिनिमम एज लिमिट 21 वर्ष आणि मॅक्झिमम एज लिमिट हे 30 वर्ष त्या कॅन्डिडेट्सला आहे. SC ST कॅन्डिडेटसाठी 3 वर्ष आहे. अदर बॅकवर्ड OBC कॅन्डिडेटसाठी, SC STसाठी 5 वर्षांचा एज रिलॅक्सेशन आहे. OBC कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाचा आहे. Personnel with benchmark of disability 10 वर्षाचा आहे. एक्स सर्व्हिसमॅन 5 वर्षाचा आहे. डिफेन्स असतील 3 वर्षाचा आहे. विडो असतील 9 वर्षाचा आहे. एक्झिस्टंट कन्फर्म एम्प्लॉई पब्लिक सेक्टरमध्ये असेल तर 8 वर्षाचा आहे. तर असं एज रिलॅक्सेशन हे मॅक्झिमम 45 वर्षापर्यंतचं एज रिलॅक्सेशन त्यांना देण्यात येणार आहे. सो ह्या काही महत्त्वाचे पॉईंट्स आपण या ॲडमध्ये बघितलेत. तर असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.